नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूयात कच्च्या बेसन पिठाची तेलवडीची भाजी. बेसन पीठ अंदाजे मी 1 वाटी घेतलेलं आहे इथे. आता यामध्ये टाकणार आहे थोडासा ओवा, धने जिरे पावडर, हळद टाकून घेणार आहे, तिखट पावडर. यामध्ये घालणार आहे मी थोडं मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीरचं वाटण, थोडं तेल टाकते, चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान व्यवस्थित मिसळून घेऊयात. पाणी टाकूया थोडं. पाणी जास्त टाकायचं नाही बरं का, जेवढं पाणी लागतंय ना आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, नाहीतर पीठ आपलं एकदम पातळ होऊन जाणार. आपल्याला ना पीठ घट्ट हवं आहे, आपण पोळ्यांचं पीठ भिजवतो ना तसं. हे बघा, इथे मी छानसा गोळा तयार करून घेतलेला आहे. 5 मिनिटं मुरून देऊया. आता ना आपण भाजीची तयारी करूया. तेल टाकते. आपल्याला भाजीला व्यवस्थित तर्री बनवायची आहे ना, तर आपण तेल जरा थोडं जास्त टाकायचं आहे. राई टाकून घेऊया, थोडा जिरा आणि कढीपत्ता टाकूयात. टाकूयात हळदी आणि तिखट पावडर टाकूयात. माझ्याकडचं तिखट ना कच्चं असल्यामुळे मी डायरेक्ट तेलामध्ये टाकते आहे. लगेच मसाला टाकूया, अद्रक लसूणचं वाटण, नाहीतर आपला मसाला जळून जाईल. आणि थोडं मी कांदा खोबऱ्याचा पण मसाला टाकणार आहे. धने जिरे पावडर टाकते. धने जिरे पावडर ना माझ्याकडे घरीच बनवलेला असतो.
छान मस्त परतवून घेऊया 2 मिनटं. एका साईडला आपण गॅसवरती गरम पाणी करूया. कोणत्याही रस्सा भाजीला ना गरम पाणी टाकायचं असते, टेस्ट एकदम चांगली येते आणि तर्री पण छान उतरते बरं का. तेलाचा तवंग आहे ना तो रस्स्यावरती छान उतरतो. गरम पाणी झालेलं आहे, थोडं टाकूयात रशामध्ये. आणि मस्त उकळी येऊ देऊयात रशाला. परत पाणी गरम करते. आपला रस्सा होतोय ना तोपर्यंत मी काय करते, पोळी लाटून घेते. लाटण्या करताना मी गव्हाचं पीठच घेते आहे. ही बघा आपली छान पोळी लाटून झालेली आहे. आपण याला आता कट करूयात. रसा रेडी आहे आपला. उकळी पण छान आलेली आहे. यामध्ये टाकणार आहे सावजी मसाला, हा माझा घरी बनवलेला आहे. कलमी, काळी विलायची वगैरे टाकून, शहाजिरा वगैरे. आणि टाकणार आहोत काळा मसाला, गरम मसाला पण म्हणू शकतो याला आपण. आणि टाकूया चवीनुसार मीठ. कांदा खोबऱ्याचा मसाला जरा कमीच टाकायचा आहे, कारण आपण बेसनाची काप टाकूयात ना रशामध्ये, रसा आपला परत घट्ट होणार आहे बरं का. अशी एक एक चिमटी घेऊन आपण टाकूयात. असं करायचं, शेप द्यायचा आणि टाकायचं रशामध्ये. याला असं आपण व्यवस्थित शेप देऊयात आणि रशामध्ये टाकूयात.
जास्त क्वांटिटीमध्ये असेल ना तर आधीच आपण बनवून ठेवूयात. बेसनाचे काप व्यवस्थित शेप देऊन वगैरे नंतर अशामध्ये ना एकाच वेळी टाकूया. आणि मस्त शिजू देऊयात. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये वगैरे भाज्या फार कमी मिळतात ना, तेव्हा ही भाजी झटपट होते बरं का. आपल्या घरी जे काही सामान असतं ना त्यामध्ये ही भाजी झटपट रेडी होते आणि ही भाजी ना चवीला खूप छान लागते बरं का. बेसनाची तेलवडी. आपण याला झाकण ठेवून होऊ देऊयात. इथे ना मी भाकरीची पण तयारी करून घेतलेली आहे. आपली भाजी ना मस्त रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकूयात. हा रस्सा ना अगदी परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं की रस्सा पातळ झालेला आहे तर यातल्या 2-3 वड्या बाहेर काढायच्या डिशमध्ये आणि मस्त स्मॅश करून परत रस्स्यामध्ये टाकायच्यात आणि परत एक उकळी येऊ द्यायची. परफेक्ट घट्ट रस्सा तयार होतो बरं का. इथे ना मी भाकरी पण बनवून घेतलेल्या आहेत. 2 भाकरी नरम आणि माझ्यासाठी मला कडक भाकरी आवडते म्हणून मी कडक बनवून घेतलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.